जनसामान्यांच्या जीवनात ज्ञानरूपी प्रकाश आणणारे लोकनेते तुकाराम दत्ताजी पवार. प्राध्यापक AD Kamble लोकनेते तुकाराम पवार यांची जयंती साजरी. सरस्वती विद्यासंकुल कालकुंद्री येथे लोकनेते तुकाराम दत्ताजी पवार यांची 101वी जयंती साजरी करण्यात आली. या प्रसंगी प्रमुख वक्ते प्राध्यापक AD Kamble यांनी तुकाराम पवार यांनी केलेल्या समाजकार्याची माहिती आपल्या भाषणातून दिली. अध्यक्षस्थानी संस्थेचे सचिव RP Patil होते. कार्यक्रमाची सुरुवात लोकनेते पवार यांच्या प्रतिमेचे पूजन व दीप प्रज्वलन करून करण्यात आली. EL Patil यांनी प्रास्ताविक केले. त्यानंतर कार्यक्रमाचे अध्यक्ष प्राध्यापक RP Patil व प्रमुख वक्ते प्राध्यापक AD Kamble यांचा शाल, श्रीफळ व पुष्प देऊन सत्कार करण्यात आला. जयंतीच्या निमित्त साधून विद्यालयामध्ये लोकनेते कलादालन या नावे रांगोळी स्पर्धेचे आयोजन करण्यात आले होते. या कलादालनाचे उद्घाटन वसंत पवार यांच्या हस्ते झाले. या स्पर्धेत विद्यालयाच्या 52 विद्यार्थ्यांनी सहभाग घेतला. या स्पर्धेतील विजेत्या स्पर्धकांना पवार कुटुंबियांच्या वतीने स्मृतिचिन्ह व रोख रक्कम स्वरूपात.